रामकृष्ण हरी. आज आपण थोडंसं बोलणार आहेत सामाजिक विषय आणि त्या विषयावरून वारकरी संप्रदायात होत असलेला हस्तक्षेप. संत तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, सर्व वारकरी संप्रदायातील संतांनी समाजाला एका सूत्रात ओवलेलं आहे, ते म्हणजे राम कृष्ण हरी. राम राम या भाषेच्या सूत्रामध्ये सर्व समाज संतांनी घेतलेला आहे आणि अशा संत संप्रदायानं वाढवलेल्या महाराष्ट्रामध्ये हल्ली जातीय प्रवृत्ती वारकरी संप्रदायाच्या सप्ताहामध्ये हस्तक्षेप करत आहेत, सप्ताहाच्या पत्रिकांमध्ये करत आहेत. हल्ली काही पत्रिकांमध्ये मनोज जरांगेचे फोटो दिसतात. खरं सांगा, कुठला वारकरी संप्रदायातील त्यांच्याकडे अधिकार आहे की त्यांचा पत्रिकेवर फोटो असावा? काय अधिकार आहे? त्यांनी कीर्तन करतात, प्रवचन करतात का? ज्ञानेश्वरी पारायण जमतं का? का काही पूर्ण धर्माला एक करण्याचं काम केलेलं आहे? ते जसे फोकसमध्ये आले तसं आपल्या धर्माचं चित्र विस्कटलेलं आहे. प्रत्येकजण एकमेकांना शासंक नजरेनं बघतो आणि जाती ओळखता येईल अशा प्रकारची सप्ताहाची पत्रिका नसावी. सप्ताहाची पत्रिका बघितली की गावातील लोक जातीवंत आहेत हे लक्षात यावं. जाती आणि जातीवंत यात फरक आहे. ज्ञानदेव म्हणे नामजपा हरीचे, परंपरा त्याचे कुळशुद्ध. गाव शुद्ध कधी म्हटलं जातं? ज्यावेळेस प्रत्येक जणाच्या मुखात भगवंताचं नाव आहे. उघड उघड जय श्रीराम म्हणणाऱ्यांना विरोध करणाऱ्या प्रवृत्ती, राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला विरोध करणाऱ्या प्रवृत्ती आणि भगवंताचं मंदिर बांधल्यानंतर बांधणाराच सुपडा साफ करतो म्हणणाऱ्या प्रवृत्ती सप्ताहात दिसणं हे एक वारकरी संप्रदायाच्या मूल विचार तत्वावर आघात आहे. अशा मला सांगा, माझं कुणाशीही व्यक्तिगत कुठलंही देणं घेणं नाही. उलट हा व्हिडिओ बनवल्यानंतर मला चार ठिकाणी तारखा मिळायच्या, त्याही मिळायच्या नाहीत. ठीक आहे, शेवटी आणि माझी या भक्ता कायसी कुटुंबाची चिंता, काय समर्थाची कंता कोरांना मागे, भगवान म्हणतात. तशा प्रकारे पोटाची चिंता करून समाज उपदेश करणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहेत. पोटाची चिंता करणारे धाय मोकलून रडले, काय वा ही देवाचीच देणगी आहे वगैरे वगैरे वगैरे. अहो, समाजामध्ये दुफळी माजवणाऱ्या व्यक्तींना वारकरी त्या ठिकाणी जर सन्मान देणार असतील तर यापेक्षा मोठी विकृती असू शकत नाही. आपली संस्कृती कोणती आहे? किंबहुना सर्व सुखे पूर्ण होवणी तिन्ही लोके. गोरगरीब सामान्य जातीतल्या लोकांना गवत चोरणारे, काय काय म्हणणारे, मिरच्या चोरणारे अशा प्रकारचे शब्द वापरणारा व्यक्ती सप्ताहाच्या पत्रिकेवर दिसतो, यापेक्षा मोठं दुर्दैव नाही. कुणीही म्हणायचं नाही आमच्या जातीसाठी केलं. तुमच्या जातीसाठी करणाऱ्यांचे पत्रिकेवर फोटो नसतात.
आणि असं जर म्हटलं तर उद्या हनुमंताचं मंदिर तुम्ही म्हणाल हनुमंताचं नको, आम्ही त्यांचंच लावतो, कारण हनुमंतानं तुमच्या जातीसाठी काहीच केलं नाही. हनुमंतानं कुणाला आरक्षण मिळवून दिलं बुवा? मग हनुमंताचं मंदिर कशाला? लगेच म्हणताल नाही आता हनुमंताचं मंदिर नको. हरिभक्त परायण वेगळे आणि जरांगे भक्त परायण वेगळे. उघड उघड सांगतोय मी तुम्हाला, का कुणीतरी भूमिका घेणं गरजेचं आहे. मला माहिती आहे माझं करिअर अडचणीत येईल याच्यामुळं, कुणीच बोलवणार नाही, नका बोलवू द्या, काही देणं घेणं नाही, सोशल मीडियावर आम्ही बोलत राहू, कारण सत्य बोलायचं आहे. त्यांचं कार्य आहे, त्यांच्या जातीबद्दल आहे, जातींनी सन्मान ठेवा, घरात फोटो लावा, लग्नपत्रिकावर लावा, पण शुभ कार्यामध्ये मंगल भवन अमंगल हारी, मंगलाचं भवन आणि अमंगलाचं अपहरण करणाऱ्या प्रभू रामचंद्राचा फोटो लग्नपत्रिकेवर सुद्धा असावा. भगवान प्रभू रामचंद्रांची पूजा व्हावी, भगवान प्रभू रामचंद्राचं मुखात नाव असावं आणि प्रभू रामचंद्रांचे भक्त असणाऱ्या हनुमंताचं मंदिर असावं. भगवान भगवान असतात आणि भगवंताची जागा कोणीही घेऊ शकत नाही. संपूर्ण विश्वाचा घात करणाऱ्या राक्षसांच्या कुळाचा नाश प्रभू रामचंद्र करतात, म्हणून त्यांचं नाव घ्यायचं आहे. नाहीतर काही हे बघा, पोटाच्या मागं लागलेली मूर्ख लोक तर काय उपदेश करणार नाहीत. उद्या जर असंच तुम्ही त्यांच्या मागं राहत गेलात तर ते म्हणतील रामानं तुमच्यावर काय उपकार केला हो राम राम म्हणायला, रामानं तर स्वतःचीच बायको सोडून आणली. बरोबर आहे की स्वतःचीच बायको सोडण्यासाठी, अहो ते निमित्त आहे. विश्वाला त्रास देणारा राक्षस रावण आणि त्याचं नायनाट करण्यासाठी स्वतःच्या पत्नीचं निमित्त केलं आणि जगाला मुक्त केलं, आणि म्हणून तुम्ही आम्ही त्याच्या नावानं नुकती खातो. का आपले तेराव्याची नुकती करायसारखे भाषणं दोन दोन जिल्ह्यातले लोक आणतो, याची बघतो त्याची बघतो, असे घोडे लावतो तसे घोडे लावतो, अश्लाघ्य शब्द वापरणं. विचार करावा आपण आदर्श कुणाला म्हणतोय. पुढच्या पिढींनी जर विचार केला की बाबा हे आपण घरात फोटो लावतो, त्या माणसाचं नेमकं काय इतिहास आहे जरा बघितलं तर त्याला ते आदर्शहीन समाज होईल. अशा प्रकारची आदर्श प्रस्थापित करू नये. बरं, व्यक्तिगत जीवनात काय करायचंय ते करा, मोठमोठी पुस्तकं लिहा, पुतळे बनवा, काय वगैरे वगैरे ठीक आहे, सगळ्या गोष्टी ठीक आहेत. पण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सप्ताहाच्या पत्रिकेवर मी त्यांचंच बोलत नाही. अशा प्रकारे स्थानिक ज्यांना ज्यांना वाटतं की आमचं काहीतरी मोठा नेता आहे, तुमचा नेता तुम्ही लग्नपत्रिकेत ठेवा, वास्तुशांतीच्या पत्रिकेत ठेवा, नाहीतर आणखी स्पेशल काय करायचंय ते करा. मंदिरावर आणि सप्ताहाच्या पत्रिकेवर देव आणि देवाचे भक्तच असतील.
राम आणि कृष्ण आणि त्यांना जेवढे जेवढे मानणारे भक्त आहेत त्या सर्व भक्तांचे, मग फाटक्या धोतरवाला जरी असेल, गावातला जरी असेल, ज्यानं मंदिरावर टाळ कुटून जीवन घातलंय त्याचा फोटो चालेल, कुणाचाही चालेल. भल तैसा हो का भक्त श्रीराम भजनी निरत, भगवत बुद्धीने पूजा करीत तोची संत सर्वज्ञ. आणि उघड उघड परधर्मीयांचं सौजन्य असणारे, स्वधर्म संपवण्याची सुपारी घेऊन प्रेरित असलेल्या प्रवृत्ती जर आपण अशा प्रकारे त्यांना डोक्यावर घेणार असू तर समाजानं काहीही गमवावं परत मिळू शकतं, पण आदर्श जर गमावले तर तो समाज पुन्हा जिवंत करणं जवळपास दुरापास्त होऊन जातं. समाजाजवळ काहीच नसलं तरी चालतं, आदर्श पाहिजे. आता शिवछत्रपतींचा फोटो लावू शकतो आपण का? त्यांच्याकडे नुसतं बघितलं तरी एक ऊर्जा मिळते. आणि छत्रपती हे युद्ध करत असताना हर हर महादेवचा गजर करत करत होत आहे. हिंदवी स्वराज्य निर्माण त्यांनी केलं आणि मग हिंदू राष्ट्र निर्माण करण्याच्या प्रवृत्ती संपवण्याची सुपारी घेणारे आपले आदर्श कसे कसे, हा विषय आहे. आणि हे बघा, टेक्निकली कलियुगामध्ये बनवलेले आदर्श हे मात्र निश्चित धोकादायक असतात. जातीवंत आदर्श असावेत. आणि मी हे एकाच ह्याच्याबद्दल बोलत नाही, यांच्याबद्दल का तर उघड बोलता येतं, का तर हे व्यासपीठावरून आक्षेपार्ह बोलतात. मग असे आदर्श नकोत असं त्यांचं नाव घ्यायला काही अडचण येत नाही. इतर जे जे कुणी असतील जे वारकरी संप्रदायाशी संबंधित नाहीत, हा तुम्ही टाकू शकतात, अन्नदात्याचं नाव टाकू शकतात, कीर्तनकाराची पत्रिकावर फोटो टाकू शकतात, ठीक आहे ना, रामायणकार, प्रवचनकार, हरिभक्तीपरायण जेवढे आहेत तेवढे, पण हे वेगळेच भक्तीपरायण जे आहेत ना, थोडंसं सावध राहा, कारण आदर्श भरकटणं हे अस्मिता संपण्यासाठी दिलेलं खूप मोठं निमंत्रण असतं. आणि अस्मिता संपुष्टात येतात, राष्ट्र संपायला वेळ लागत नाही जर आदर्श भरकटले तर. त्यामुळे आदर्श सदैव स्वच्छ असले पाहिजेत, यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. सांगणाऱ्याच्या जाती बघू नका, मी कालच्याच व्हिडिओत सांगितलंय, जन्मलेला काही आभाळातून टपकत नसतो, प्रत्येक कोणीतरी कोण्यातरी जातीत जन्म घेतो. मी वेगळ्या जातीचा आहे म्हणून मला लगेच म्हणायचं की महाराजांनी आमच्या जातीवर बोलले, असं नाही. असंच जर करत राहाल तर हे का बघा, कलियुगामध्ये वाट दाखवणाऱ्यापेक्षा माणसाचा विश्वास वाट लावणारावर भक्कमपणे बसतो. हे दुर्दैव आहे आणि ते नसलं पाहिजे. रामकृष्ण हरी.